अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मंत्री नितेश राणेंकडून अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केलेली पाहायला मिळाली.
आम्हा लोकांना काय, आम्ही दोन निवडणुकांच्या शिवाय त्याच्यामुळे खाल्ल्या तुमच्यामुळे. असं आहे तर फक्त तुमच्या सही तुम्ही लोक हात तुम्हा लोकांना काय मध्ये नको म्हणून आम्ही लोक काय बोललो नाही. माझं म्हणणं आहे की आता जे काय करताय ते व्यवस्थित काम क्वालिटीचं झालं आहे का झालं आहे, आम्ही त्याच्यामध्ये नाही.
झालं पाहिजे.
रस्ता जो आहे ना कोणालाही विचारा चांगला झाला आहे, त्याच्यामध्ये U R satisfied.
छान छान रोड
Only आता हे सेफ्टीचे जे नॉर्म्स आहेत तुम्हाला जे आम्ही बोलतो आणि रात्री पाहिजे तो वरतूनही फक्त वाहतूक चालू करा, खालतून वरती जायला पाहिजे असं करा.
आणि खालून वर जाऊन आणि तिकडून येणार त्याकडे नाही येईल, म्हणजे आता येते याची नाही,
एका टायमाला जाण्या एवढी परिस्थिती नाही आहे.
नाही नाही,
अजून सेफ्टी पूर्ण झाल्याशिवाय आपण
पण वन वे होऊ शकते ना.
वन वे सुद्धा करायला सुद्धा आपल्याला सेफ्टी काम पाहिजे.
हो,
सेफ्टी नॉर्म पाहिजे.
शेवटी वन वे जरी म्हटलं तरी तो स्पीड कंट्रोल जर नाही झाला तरी तो आपला एक खाली
सेफ्टी झाल्याशिवाय ते
कॉन्क्रीटचं क्युरिंग एक 10-12 पर्यंत संपत आहे
निघाला. क्युरिंगमध्ये पण आपल्याला हायगे करायची नाही.
नाही.
नाही सर, आपलं क्युरिंग पिरियड संपतोय
हां हां
त्याच्यानंतरच आपल्याला थर्मोप्लास्टिक पेंटचं जे आहे पट्ट्यांचं
संपतोय.
हां, नाही क्युरिंग पण तुम्ही हायगे करू नका क्युरिंगमध्ये,
काम आहे, त्याच्यानंतर त्यांचा आणि MCB.
MPCBचं सर आपलं काम कंटिन्यू चालू राहील, त्याला काय प्रॉब्लेम?
कारण मध्ये आता एका ठिकाणी बघितलं मी, एका ठिकाणी आता रोड सुरू आहे, हा जो रोड चालू जो आहे तेव्हा पण तो पण खराब झाला आताच एका ठिकाणी झाला आहे.
नाही सर, एका काही जर झालं आपण रिप्लेस करून घेऊ तिथले पॅनल,
नाही, रिप्लेस करायला प्रश्न नाही,
कसा होतोय
कॉन्क्रीट पॅनल
रिप्लेस करायला प्रश्न नाही आहे, पण खराब झाला म्हणजे तुम्ही वापरायला सुरू केलं तो खराब होतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे क्युरिंगमध्ये त्याला कंपेअर केलं करू नका.
Yes sir.
Curing बरोबर व्हायला व्हायला पाहिजे.
नाही, ह्या साईडला असेल तर साहेब ते गॅबिनन वॉलचं दगड उतरण्यासाठी त्याच्यावर
नाही, या साईड नाही, नाही नाही, ते आपण होणार नाही. तुम्हाला दाखवतो पाहिजे जातो आपण काय ते
बघून घेतो.
सर, चेक करतो सर आम्ही, कुठे काय प्रॉब्लेम आहे तो क्लिअर करून घेऊ.
ते तडजोड नको. जे होतं जनतेने पण याच्यासाठी फार हाल हे केलेलं आहे, आमच्या बाजारपेठांनी नुकसान सहन केलेलं आहे.
नाही, क्लिअर करतो
सगळे लोक आम्ही लोक संयम ठेवून तुमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून आहोत. आता जेव्हा चालू करत असताना जनतेला वाटलं पाहिजे की बाबा नाही, आम्ही थांबलो, त्याचा आम्हाला चीज झालं आणि आम्हाला त्याचा फायदा झाला.
क्लिअर आहे सगळं.
त्या गोष्टीचा तुम्ही हे करा. आणि जसं एक महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की फास्ट गाड्या जाणार आता, कारण नवीन चिकचिकामध्ये चांगला रस्ता आहे, लोक थोडी स्पीड वाढायला प्रयत्न करणार, सगळे सेफ्टीचे डायरेक्शन, स्पीड लिमिट
रोड झाला
स्पीड लिमिटचे आपले सगळे बोर्ड सर्व बोर्ड वगैरे स्पीड लिमिटचे बोर्ड
विमिट या सगळ्या गोष्टी. हो,
नाही. बोर्ड लावा, बोर्ड लावून काही संपत नाही आपल्याला, मेजर्स घ्यायला पाहिजे ते घ्यायला पाहिजे.
सर, ते करतोय सर.
त्याशिवाय आपल्याला हे आणि क्युरिंगमध्ये अजिबात हायगे करू नका.
येस.
क्युरिंगमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करायचं नाही.
नाही, आपला पिरियड संपतो सर, तो काय प्रॉब्लेम
हां, कॉम्प्रोमाइज करायचं नाही क्युरिंग,
10 जानेवारीला आम्ही परत एकदा असा फेरफटका मारतो. छोटे आता ज्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या मी त्याचे मिनिट घ्यायला सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा आम्हा लोकांना परत तुम्ही आढावा द्या, तो तो स्पॉट दाखवा, त्या त्या सेफ्टीच्या प्रमाणे आम्हाला दाखवा, सांगा. ते ओके झालं तर आम्ही खालती साई मारतो, नाही तर 15 पण आम्ही करायला देत नाही, हे तुम्हाला सांगतो.
तर पुढे जाऊ.
आणि जेवढे 15पेक्षा पुढे तारीख जाईल तेवढं तुम्हा लोकांना त्रास आहे.
पण म्हणजे तेवढं तुम्हाला त्रास. हा,
हे करून घेतो सर.
आम्ही तुम्हाला समजून देतो, तुम्ही अजून पुढे पुढे असं टाकू नका.
आणि बांधकामात पाणी कंटिन्यू मारा सांगा.
नाही. नाही सर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.